नमस्कार मंडळी, GitaTSwatiGems या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 35-40 वर्षांपूर्वी दर chaturmasात व्रतवैकल्यांची अगदी लयलूट असायची. प्रत्येक सणाला आणि प्रत्येक वाराला नेमून दिलेली एक कहाणी असायची. आजच्या कहाणीला सुरुवात करण्यापूर्वी एक आग्रहाची विनंती, या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. आज मी घेऊन आली आहे chaturmasातल्या kahanya या मालिकेअंतर्गत कहाणी हरितालिकेची. चला तर ऐकूयात. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे haritalika हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते आता ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. ते तू पूर्वी कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तोच तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली आणि आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे आणि असं असून देखील माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. तेव्हा आता याला उपाय काय करावा?
मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यानं तुला मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला haritalika व्रत असे म्हणतात. याचा विधी असा, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी आणि रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. 7 जन्मांचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या 7 जन्म वंध्या होतात. दारिद्र्य येतं, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही 60 उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी गाईचे गोठी पिंपळाच्या पारी sufalsampurn. टाइम मशीनमध्ये बसून त्या काळात फेरफटका मारला तर या कहाणीतून काय काय लक्षात येतं पाहूया बरं. प्रथम haritalika या शब्दाविषयी. हरिता म्हणजे जिचं हरण केलं गेलं आहे ती. आता हरण म्हणजे जंगलातलं हरिण नव्हे बरं, <laughs> तर हरण करणं म्हणजे पळवून नेणं. या कहाणीपुरतं हरण म्हणजे घेऊन जाणं या अर्थी आपण घेऊयात. haritalika या शब्दातला पुढचा अर्धा भाग आहे तो म्हणजे आलिका. तर आलिका म्हणजे सखी किंवा मैत्रीण. पार्वतीची सखी तिला अरण्यात घेऊन गेली. तिथं पार्वतीनं व्रत केलं आणि म्हणून या व्रताचं नाव haritalika व्रत असं पडलं.
या कहाणीतली नोंद घेण्यासारखी पहिली गोष्ट म्हणजे व्रताच्या विधीचा तपशील. रांधा वाढा उष्टी काढामध्ये दिवस रात्र गुंतून गेलेल्या स्त्रीला मनोरंजनासाठी आजच्यासारखा सोशल मीडिया नव्हता. तेव्हा करमणुकीसाठी व्रताच्या जागेचं सुशोभीकरण करणं, व्रताचं उद्यापन करणं, नटणं सजणं, मैत्रिणी गोळा करून जागरण करणं या गोष्टी सांगितलेल्या असणार. या कहाणीतली नोंद घेण्यासारखी दुसरी गोष्ट म्हणजे व्रताच्या दिवशी बायकांनी काही खाल्लं तर दुष्परिणाम सांगितलेत. आता हे कुठून आलं बुवा? तर रोज शिळपाकं आणि घरातल्या पुरुषांचं मुलाबाळांचं पोट भरल्यावर शिल्लक उरलेलं अन्न घरातल्या स्त्रिया खात असत. त्यामुळं आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक दिवस पोटाला आराम म्हणून कडक उपवास सांगितलाय. तसंच हवंसं मिळण्यासाठी, नकोसं टळण्यासाठी शरीराला क्लेश देणं आवश्यक आहे अशी लोकमान्यता त्या काळात असल्याचं दिसतं. झालंच तर सरळ सरळ रोखठोक सांगितलं काही करायला तर कोणी सहजपणे ऐकतील आणि अंमलात आणतील याची काही गॅरंटी नाही. आणि म्हणून मग वंध्यत्व, दारिद्र्य, पुत्रशोक या नकारात्मक गोष्टींचा उल्लेख येतो तो सर्वसामान्य पापभिरूंना केवळ घाबरवण्यासाठी. या कहाणीतली नोंद घेण्यासारखी तिसरी गोष्ट म्हणजे लग्नाच्या वयाची मुलगी, तिनं पसंत केलेला नवरा आणि त्या मुलीचे वडील यांची मनोवृत्ती, त्यांनी घेतलेले निर्णय आणि त्याची केलेली अंमलबजावणी. आपण आत्ता म्हणतो की आम्ही पुढारलेलो आहोत आणि पूर्वीच्या काळी समाज मागासलेला होता, पण खरं तर या कहाणीतून जे दिसतंय ते पूर्णपणे उलटंय. जुन्या काळातले लोक प्रागतिक मानसिकतेचे होते आणि आता सर्वांचीच कद्रू संकुचित विचारसरणी झाली आहे. सगळ्यांचे मेंदू भ्रमिष्ट, कुचकट नासकट सडक्या मनोवृत्तीचे झालेत. काय म्हणताय, कसं आणि कशावरून सांगते ना. हे बघा, आता बोकाळलेलं ऑनर किलिंग आणि लिव्हिंग रिलेशनशिप तेव्हा नक्कीच नसणार. पार्वतीनं हट्टीपणा केला की मला शंकर महादेवाशीच लग्न करायचंय, तर बापानं म्हणजे हिमालयानं आपल्या लेकीचा हट्ट मानला. मी विष्णूशी तुझं लग्न ठरवलंय म्हणून तुला विष्णूशीच लग्न केलं पाहिजे असं म्हणून पार्वतीला बंधन घालून हिमालयानं तिला कोंडून नाही घातली. तसंच पार्वती देखील शंकराचा हात धरून घर सोडून पळून गेलेली नाहीये. जेव्हा व्रत करून पार्वती जणू शंकराला म्हणतीये, will you marry me, तेव्हा शंकर तिला धरून चालायला लागलेला नाही या कहाणीत. हिमालय चांगला मुहूर्त पाहून त्या दोघांचं रीतसर लग्न लावून देतोय. आज दिसणारी ऑनर किलिंग सारखी समाजाला लागलेली कीड आपल्या पुराणातल्या गोष्टींमध्ये अजिबात आढळत नाही, हे तुम्हाला इथं मला प्रामुख्यानं सांगायचंय.
व्रत करण्याच्या आधी जेव्हा पार्वती तिच्या लहानपणी मोठं तप करते तेव्हा 64 वर्ष झाडाची पिकली पाने खाऊन राहिली होती असं कहाणीत सांगितलं गेलंय. मी नेहमी म्हणते ती फॅन्टसी इथं येते. या कहाणीची नायिका लहानपणी 64 वर्षांचं तप करते, त्यानंतर ती विवाहयोग्य होते, त्यानंतर लग्न, संसार, मुलं बाळं इत्यादी. म्हणजे जीवनकाल किती? खरं तर शंकर पार्वती म्हणजे आदिदेव आणि आदिशक्ती, त्यामुळे त्यांच्या आयुष्याच्या वर्षांचा प्रश्न नाहीच आहे. तर सरासरी आयुष्य जेव्हा 40-50 असायचं, सरासरी आयुष्यच जिथे 40-50 वर्षांचंच असायचं, अशा काळात सांगितल्या गेलेल्या कहाणीत जीवन नश्वर तर खरं, पण देवतांच्या आयुष्याचा भव्य पट मांडून या उदात्ततेसमोर सर्वसामान्यांनी विस्मयचकित होऊन नतमस्तक व्हावं असा कहाणीकाराचा हेतू आहे. आणखी एक वेगळा मुद्दा म्हणजे ही कहाणी जेव्हा रचली गेली त्या काळात जिचा पती जिवंत आहे अशाच स्त्रीला समाजात मान होता, अशाच स्त्रीच्या जगण्याला काही एक अर्थ होता आणि म्हणून नवरा महत्वाचा, तो जगला पाहिजे, त्याचं असणं म्हणजे सौभाग्य. आणि हे सौभाग्य स्त्रीला मिळतं ते हे haritalika व्रत केलं तर, असं ही कहाणी म्हणते. यातून तेव्हाच्या समाजातलं स्त्रीचं स्थान आणि त्यातून पक्क्या झालेल्या स्त्रियांच्या सौभाग्याच्या कल्पना या आपल्या लक्षात येतात. या कहाणीतून तत्कालीन समाजातील पुरुषाला दिली गेलेली शिकवण काय असेल बरं? हे व्रत करताना पूजेसाठी पार्वती सह महादेवाची स्थापना असा 2 वेळा कहाणीत उल्लेख येतो. पार्वतीशिवाय एकट्या महादेवाला काहीही महत्व नाही. पार्वतीशिवाय महादेव महादेव असूच शकत नाही. हो हो, त्या काळात पुरुषप्रधान संस्कृतीचं प्राबल्य होतच होतं, पण तरीही पुरुष हा स्त्रीशिवाय अपूर्ण आहे हे कहाणीकार पुरुष वर्गाला ठासून सांगतोय, स्त्रियांचाही आत्मविश्वास वाढवतोय आणि ते देखील कोणत्याही स्त्री पुरुष समानतेचा ढोल न पिटता. कहाणीकाराच्या रचना कौशल्याचं एक मोठं मार्मिक उदाहरण देता येईल ते म्हणजे असं की शंकराला मिळवण्यासाठी पार्वतीनं जिथं व्रत केलं ते घोर अरण्य होतं, नदी होती, गुहा होती. असं वर्णन करण्यामागं कहाणीकाराचा असा हेतू असणार की चार भिंतीतच जिचं बहुतेक सगळं आयुष्य संपतंय त्या स्त्रीच्या डोळ्यासमोर अवघा निसर्ग उभा राहावा आणि हे व्रत करताना तिच्या चित्तवृत्ती प्रफुल्लित व्हाव्यात. असो, तुर्तास इतकं पुरे.
आलं? तुम्हाला ऐकू आलं? हे बघा, हे टाइम मशीन धडधडायला लागलंय. चला, आपला परतीचा प्रवास सुरू. आत्ताच्या घडीला वर्तमानात पाऊल टाकू, पळभर विश्रांती घेऊ आणि पुन्हा भेटू पुढची कहाणी ऐकायला. अगं बाई, थांबा थांबा, एक महत्वाचं राहिलंच की. लाईक, शेअर आणि कमेंट संगे तुम्ही करावी सबस्क्राईबची पेरणी. बेल आयकॉनला क्लिक करून sufalsampurn यूट्यूबची कहाणी. धन्यवाद.